मॅडम नमस्ते. आज inner wheel club of Koregaon यांच्या वतीनं शिक्षक दिनाचं औचित्य साधून आपण शिक्षकांचा सन्मान केलं. एकंदरीत आपलं जे कार्य आहे याच्याविषयी थोडक्यात सांगा.
कोर्स सुरू केला आहे, 13 वर्ष झाली.
अच्छा.
मी इनरव्हीलची संस्थापिका अध्यक्ष आहे. त्या माध्यमातून माझे मिस्टर डॉक्टर आहेत आणि ते रोटरीचे माजी अध्यक्ष आहेत. आम्ही दोघं मिळून नर्सिंग कोर्स सुरू केला आहे. त्याला 13 वर्ष पूर्ण झाले आणि आता 14 वर्ष सुरू आहे. या माध्यमातूनच आपण हे सामाजिक कार्य तळागाळापर्यंत आपण पोचवून कुठं खरंच गरज काय आहे हे आम्ही शोधतो. क्लबच्याद्वारे, आमच्या मैत्रिणींच्याद्वारे करतो आणि दरवर्षी हे पद बदलतो. दरवर्षी कसे सेक्रेटरी आहे.
आजच्या कार्यक्रमाला दीपिका मुसळे मॅडम, कोरेगावच्या पोलीस निरीक्षक उपस्थित आहेत.
हो.
मॅडम, शिक्षकांचा सन्मान करून काय आपल्या पण शिक्षकांची आठवण झाली तुम्हाला, काय सांगाल तुम्ही?
माझं भाग्य आहे की मला सर्व शिक्षकांचा सत्कार करायला मिळाला.
अच्छा.
Inner Wheel Club of Koregaon. तर मी inner wheel club of Koregaon आणि तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
गुरुचं आपल्या जीवनात अनन्यसाधारण असं महत्त्व असतं आणि निश्चितपणे आपण जो केलेला सन्मान आहे तो सर्व शिक्षकांसाठी प्रेरणादायी असाच असणार आहे.
हो.
इथं काही सत्कार मूर्ती आहेत. मॅडम, काय सांगाल?
आम्हाला आज जो हा सत्कार केला आहे इनर व्हील क्लबने, हे नक्कीच आम्हाला एक प्रेरणा आहे. आमच्या सर्व शिक्षकांना त्यातून प्रेरणा मिळेल आणि पुढील शैक्षणिक कार्य नक्कीच आम्ही सर्वजण चांगले करू.
घोरपड मॅडम,
खूप छान वाटलं. समाजाची अशीच थाप आमच्या जर पाठीवर कायम पडत राहिली तर आम्ही याच्यापेक्षा सुंदररित्या काम करू, विद्यार्थी घडवू. Thank you Inner Wheel Club.
Chavan madam.
खूप छान कौतुकास्पद उपक्रम आहे. समाज ऋण कुठेतरी फेडणारे अशा या सामाजिक संस्था असतात. या सामाजिक संस्थांनी जर गुरुजनांचा सत्कार केला तर लाखो विद्यार्थी, एका गुरुचा सत्कार हा लाखो विद्यार्थ्यांचा पुढं घडण्यासाठी, त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी फार उपयोगी पडेल, कारण एक गुरु म्हणजे लाख विद्यार्थी.
अच्छा, तोरणमल मॅडम, आपला मुलगा राज्यामध्ये पहिला आला आहे. आपल्या शाळेतल्या मुलांसाठी जेवढं काही करता येईल तेवढं तुम्ही त्यांना प्रेरणा देता, त्यांच्यासाठी वाहून घेता, काय सांगाल मॅडम?
ॲक्च्युली स्पर्धा परीक्षेमध्ये मी नेहमीच काम करत असते. माझी मंथनला आता यावर्षीसुद्धा माझ्या वर्गातील राज्यामध्ये दुसऱ्या म्हणजे 2 नंबरला मुलगा म्हणजे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास म्हणजे संधी जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ते आवड असल्यामुळं गणिताची विशेष आवड आहे मला, त्यामुळं त्याचा जास्त करून त्या ह्याच्यासाठी होते. आणि आजच्या कार्यक्रमाविषयी म्हणाल तर एक प्रेरणादायी कार्यक्रम वाटला की कोणीतरी आपल्याला छान म्हणते, कोणीतरी आपलं कौतुकाची थाप देते, आपल्या कार्याचा कोणीतरी गुणगौरव करतोय, यामुळं खूप समाधान वाटतं.
Thank you madam. Waghmode madam.
हा पुरस्कार माझा नसून, हा पुरस्कार माझा नसून दिव्यांग मुले तालुक्यातील आणि दिव्यांग मुलांचे पालक यांच्या आशीर्वादामुळे मला मिळालेला हा पुरस्कार आहे.
विशेष मुलांसाठी आपण कार्य करत आहे.
मी त्यांना समर्पित करते.
बागा मॅडम, आपण देखील खूप असं वेगळं कार्य करत आहे. बोला मॅडम.
नमस्ते. ही जी शाबासकीची थाप आहे ती तर कामासाठी आहे, चांगलं काम केलं त्याबद्दल. पण यातून एकच आहे की अजूनही पुढं एक उत्कृष्ट कार्य तुम्ही केलं पाहिजे अशी अपेक्षा आणि ते नक्की आम्ही करू. अशी शाबासकीची थाप आमच्यावरती पडत राहो या सदस्यासह.
टंगसाळ मॅडम, आपण इनर व्हील क्लब ऑफ कोरेगावच्या सदस्य आहात आणि आपला देखील सन्मान आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं झाला आहे. आपला देखील स्ट्रगल आयुष्यातलं फार मोठं आहे. मॅडम, काय सांगाल?
खूप छान वाटतंय इनर व्हील क्लबकडून सन्मान स्वीकारताना. खरं तर गेल्या वर्षी मला हा नेशन बिल्डर अवॉर्ड मिळालेला होता आणि यावर्षी या कार्यक्रमाचं अचानक सूत्रसंचालन करताना सुद्धा खूप छान वाटलं. आणि इनरव्हील कार्य ही जी संस्था आहे याच्याशी एक 2-4 वर्ष झालं मी परिचित आहे आणि इनरव्हीलकडून खूप छान सामाजिक उपक्रम घेतले जातात. त्याचा अनुभव म्हणजे आमच्या शाळेमध्ये गेल्या वर्षी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुभाषनगर या ठिकाणी हॅपी स्कूल प्रोजेक्ट राबवला आणि त्या अंतर्गत एका वर्गाचं रंगरंगोटीचं काम या संस्थेकडून केलं गेलं आणि खूप छान उपक्रम राबवणारी आणि मुलांनासुद्धा पोषण आहार तर आपण देतोच, पण त्याच्याबरोबर गोड खाऊ देण्याचं सुद्धा यांनी पोषक आहार त्यांनी त्यावेळी दिलेला आहे आणि खूप छान कार्यक्रम राबवणारी आणि जिथं आवश्यकता आहे तिथं पोहोचणारी अशी ही संस्था आहे आणि यांच्याकडून सन्मान स्वीकारताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
डोईफोड मॅडम.
नमस्कार. इनरव्हील क्लब ऑफ कोरेगाव ही एक आंतरराष्ट्रीय लेवलची सामाजिक संस्था आहे. या संस्थेतून अगदी तळागाळातील सर्व म्हणजे वेगवेगळ्या अडचणीपर्यंत ही संस्था पोहोचत असते आणि त्यांच्या अडचणी सोडवण्याचा ती प्रयत्न करत असते. याच पद्धतीनं दरवर्षी उत्कृष्ट आदर्श अशा शिक्षकांचा सन्मान सोहळा ही संस्था हा उपक्रमही राबवत असते. गतवर्षी आमची जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी दंतचिकित्सा, मोफत दंतचिकित्सा, डोळे तपासणी, मुलांना आरोग्यविषयक व्याख्यान असे विविध उपक्रम या संस्थेमार्फत राबवलेले आहेत. त्यांनी ह्या सर्व शिक्षकांचा सन्मान केला, त्याबद्दल या संस्थेचे मी मनापासून धन्यवाद मानते.
पुन्हा एकदा सर्व शिक्षकांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आज इनर व्हील क्लब ऑफ कोरेगाव यांच्या वतीनं भोसले सरांचा आदर्श शिक्षक देऊन त्यांचा सन्मान केला. भोसले सर आणि स्पर्धा परीक्षाचं एक वेगळं समीकरण आहे. गेले काही वर्षापासून ते कांतीलाल वीरचंद भंडारे प्राथमिक विद्यालयात उपशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. सर, या पुरस्काराविषयी काय सांगाल आपण?
प्रथमतः इनर व्हील क्लब कोरेगावचं मी हार्दिक अभिनंदन करतो, कारण की माझ्या आयुष्यातला पहिलाच पुरस्कार हा मला भेटलेला आहे, त्याबद्दल मी खूप आनंदी आहे. आणि हे सगळं श्रेय माझे सहकारी शिक्षक असतील, माझे विद्यार्थी असतील, माझे मार्गदर्शक असतील, यांच्याशी मी समर्पित करतो. आणि एक उत्साही वातावरणात हा कार्यक्रम पार पडला आणि यामुळे आपल्याला एक वेगळीच प्रेरणा आपल्याला मिळाली की जेणेकरून आणखी दुपटीनं आपल्या कामाचा वेग वाढवला पाहिजे. आपल्या कामाकडे एवढ्या लोकांचं लक्ष आहे तर आणखी ते चांगलं करण्यासाठी आपल्याला आता प्रयत्न केले पाहिजेत. धन्यवाद मी इनरव्हील क्लबला देतो की त्यांनी हे असे जे कामं करणारे शिक्षक आहेत त्यांना हेरून त्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सर, प्राथमिक स्तरावरती कार्यरत असताना मुलांचं फाउंडेशन चांगल्या पद्धतीनं करण्याचं काम आपण करत आहे. स्पर्धा परीक्षेची गोडी लावण्याचा प्रयत्न आपण करत आहे, त्याच्यात मुले यशस्वी पण होत आहेत. तर असे आणखी अनेक विद्यार्थी आपले पुढं चमकलेले आहेत, तर त्याच्याविषयी सर काय सांगाल?
पहिलीपासूनच आम्ही विद्यार्थ्यांचा पाया तयार करण्यासाठी, त्यांना स्पर्धा परीक्षेची गोडी लावण्यासाठी ITS, MTS, मंथन अशा परीक्षांना विद्यार्थ्यांना बसवतो. त्यांच्यावर कुठलाही दबाव न आणता फ्री वातावरणात त्यांना ते शिक्षण देतो की त्यामध्ये फक्त काय परीक्षेची भीती दूर करण्यासाठी त्यांना एकदम सामान्य पद्धतीने कोणतीही करतात साधी गोल रंगवण्याची परीक्षा, गोल रंगवणे असते, एवढं साधं काम असतं.
परीक्षेची भीती दूर करण्याचा प्रयत्न आपण करतो.
विद्यार्थ्यांना गोल रंगवण्यात खूप मजा वाटते आणि आणखी त्यांना आवड निर्माण करण्यासाठी आम्ही आमच्या वर्गातील विद्यार्थ्यांची नावं बापू, नाना, तात्या अशा प्रकारे एक विद्यार्थ्यांच्यामध्ये खेळीमेळीचं वातावरण आम्ही त्यात तयार करत असतो आणि मुलं त्यात आपलीशी होतात आणि आपण मुलांसारखी होऊन त्यांना आम्ही शिकवतो.
आनंदानं, हां, एक नातं एक अतूट होतं विद्यार्थी आणि शिक्षकांच्यातलं.
हो, विद्यार्थी आणि शिक्षकांचं नातं यामुळे आणखीच अतूट होतं. आणि ह्याचा अनुभव मी आत्ता माझे विद्यार्थी ग्रॅज्युएशनपर्यंत गेले, पण त्यांना मी आत्ता जरी तात्या नाना हाक मारली तर ते विद्यार्थी म्हणतात हा फक्त भोसले सरच मारू शकतात.
शिक्षक जेव्हा असे विद्यार्थी जेव्हा भेटायला येतात शिक्षकांना, तेव्हा होणारा आनंद वेगळा असतो.
खूप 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 आनंद होतो. अजूनही आता 15 ऑगस्ट 26 जानेवारीला आपले विद्यार्थी येतात, पाया पडतात, खूप आनंद वाटतो. आणि काही विद्यार्थी नोकरीला पण लागले, ते ऐकून आणखी आपला ऊर भरून येतो की खरोखर आपण केलेल्या कामाची ही पोचपावती आपल्याला मिळते आणि असंच चांगलं काम करण्यासाठी आणखी प्रेरणा मिळते. त्यासाठी ह्या इनरव्हील क्लबने आज आपलं पुरस्कार सोहळा आयोजित केला, त्याबद्दल मी पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद देतो. मोरे मॅडम असतील, बर्गे मॅडम असतील, आपले अधिक बर्गे सर असतील, रोहिणी बर्गे मॅडम असतील, खूप खूप धन्यवाद.
सर, आपल्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. चव्हाण सर नमस्ते.
नमस्ते.
ढोळे संमत वाघोलीसारख्या ग्रामीण भागातील शाळेमध्ये आपण मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहात.
हो.
ग्रामीण भागातील मुलांच्या साठी आपण खूप प्रयत्न करताय आणि आज आपला inner wheel club of Koregaon यांनी पुरस्कार देऊन सन्मान केलं, काय सांगाल सर तुम्ही?
आज शिक्षक दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी माझा सन्मान केला, त्याबद्दल इनरव्हील क्लब जो आहे त्या इनरव्हील क्लबचं मी पहिल्यांदा त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि आम्ही ग्रामीण भागात काम करत असताना आम्हाला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याच्यावर मात करून आम्ही विद्यार्थ्यांसाठी म्हणजे बऱ्याच वेळा चर्चा होती, घरच्या विद्यार्थ्यापेक्षा आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांकडे आम्ही विशेष करून लक्ष देत असतो आणि याचं फलित म्हणून आमच्या विद्यालयातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये चमकत आहेत. वेगवेगळ्या पोस्टवर आत्ता सध्या ते काम माझे विद्यार्थी जे आहेत वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या पोस्टवर चांगल्या पोस्टवर काम करत आहेत. हे आमच्या कामाचं फळ तिथं आम्हाला या माध्यमातून मिळते आणि याची दखल घेऊन इनर व्हील क्लब जो आहे कोरेगावचा अतिशय उत्कृष्ट काम करत आहे. आता यामध्ये ज्या महिला सदस्य आहेत त्या अतिशय उत्साही आहेत. आपण बघतोय हा कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी अतिशय उत्साह धावपळ करून ते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतायत, समाजामध्ये काम करतायत, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचतायत. याबद्दल त्यांचं किती आभार मानावे, त्यांना किती धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे असे या निमित्तानं मला सांगावंसं वाटतंय. आणि पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो.
भोसले सर.
माननीय गोळे आज सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल तुमचं मत काय आहे ते व्यक्त करावं.
हा पुरस्कार ज्यांच्यामुळं मला मिळालेला आहे असे विद्यार्थी यांना मी समर्पित करतो. माझे मित्र आहेत, माझे कुटुंबीय, त्यांना समर्पित करतो. आणि पुरस्कारामुळे जी जबाबदारी आमच्यावरती वाढलेली आहे ते निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न आमच्याकडून होईल अशी ग्वाही देतो.